शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. उद्या महात्मा फुलेंच्या जयंतीदिनी बच्चू कडूंच्या नेतृत्वात नाशिकमध्ये प्रहार संघटना आंदोलन करेल. कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकारला जाग आणण्यासाठी बच्चू कडू कृषी मंत्र्यांच्या घरासमोर मशाल पेटवून आंदोलन करतील. मध्यरात्री बारा वाजता बच्चू कडू मशाल पेटवतील. कृषीमंत्री Manikrao Kokate घरावर प्रहार मशाल आंदोलन करणार आहे.
येत्या अकरा तारखेला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून या क्रांतीची विचारांची मशाल घेऊन बच्चूभाऊ नाशकामध्ये नयनतारा अपार्टमेंट जे मायको सर्कलच्या जवळ आहे, नाशिकच्या मध्यवर्ती एकंदरीत असलेल्या या विभागात जिथं कृषी मंत्री दस्तूर खुद्द Manikrao Kokate निवासास आहेत, त्यांच्या निवासावरती जाऊन हाती मशाल घेऊन बच्चूभाऊ स्वतः आंदोलनाचे रूप घेऊन त्या ठिकाणी नाशकात येत आहे.